17-22 ला मैदान लॉक आहे. 17-22 10वा नंबर आहे आणि 15-12 अजूनही पहिला आहे. 15, 16 आणि 17 3 सेकंदात गेम चालू आहे. बैल उभे राहायला काय वेळ घेतात? रॅलिंग मोडू नका बाहेर, चिपळूणकर वा मागे. दिसायला मोठा आहे पण नाव बच्चन. बघा कशी जोडी पळते, सुंदर जोडी सुटले. घे घे घे, शंभूला पुढे कर, शंभूला पुढे कर. वा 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 वा. अतिशय सुंदर.
या जोडीचा टायमिंग आहे 15, हॅलो, 15.25.
15-25. 15-12 वाला मात्र अजूनही पहिला नंबर. दोन्ही गटाला 10-10 बक्षिसे दिली जाणार आहेत. एक जबरदस्त नियोजन आहे या ठिकाणी हरपुडे ग्रामस्थांचं. आले जोडी नंबर 46 मनीष जाधव, जोडी पुढे घ्या. हा बाल्या पळतोय बघा, बाल्या पळतोय बघा, जाऊ दे जोरात. निवेकरांचा राजा आणि बाल्या आज या मैदानावर काटेकी टक्कर आहे, कारण चिपळूणवाले, संगमेश्वरवाले, लांजावाले खऱ्या अर्थानं लढत आहे. एवढे जोरात, एवढे गती वाढव, गती वाढव भावा. अरे काय गती लावलीस.
या जोडीचा टायमिंग आहे 24.43.
24-43. मनीष जाधव हाती, जोडी नंबर 46. चला घ्या पुढे. 47 नंबर बाबा गुरु मार्लेश्वर जोडी पुढे घ्या. 47. सावंत असा आवाज काय हमिंग का देतो मी? जोडी आली, हातीवकरांची जोडी आली. ज्या हातीव गावामध्ये 23 तारखेला राज्यस्तरीय मैदान होणार आहे, 23 तारखेला सगळ्यांनी हातीवला या. छत्ती वाजली. बा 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 अध्यक्ष, अरे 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 बाबा, आमच्या अध्यक्षांना चिट्टीवर. अरे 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 अरे, चला बाबागुरु मार्लेश्वर. सगळ्या घाटी जोडीच्या चालक मालकांना सूचना आहे, बरोबर 4 वाजता पहिली घाटी जोडी झुपून तयार ठेवा. घाटी जोडीवाले आपल्या बैलांकडे चला. घाटी जोडीवाले पहिल्या 10 घाटी जोड्या झुपायला घ्या.
अध्यक्ष पद्माकर कदम, चाय अण्णाची आहे का नानाची आहे? चिट्टी वाजली, जोडी सुटली, लाडक्या पळतोय बघा, सुंदर अशी जोडी पळतोय, बाबा गुरुवांचा साथ पळतोय आणि मुन्ना गुरुवा जोडी पळतोय. ही सुद्धा गुलालात राहणारी जोडी आहे. आला आला बघा लाडक्या आला, जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर जोडी पळतोय. वेळ सांगा.
हॅलो हॅलो हॅलो, या जोडीचा टायमिंग आहे 43.
16:43. वा, 16:43 वाला आपल्याला 4G. शिट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधन जोडी पळवतोय. आकाश वाढव, गती वाढव, गती वाढव, जोडी जरा.
हॅलो, या जोडीचा टायमिंग आहे 21 9 9.
2196. पुढे आले बघा पंच तयार व्हा.
कुठे तुझं दिसतोय अँटीना?
16:85 ला मैदान लॉक झालंय. नंद्या आणि नाचा गॅसवर असलेली जोडी आहे. 16:85. सुरेश झेपले बागवाडीवाले आले मैदानात. सोडा पटापट सोडा, पावसाच्या आत गावठी जोड्या पूर्ण करा. पाऊस येणार म्हणजे येणार, वाट बघतो. शिट्टी वाजली, जोडी सुटली, जबरदस्त जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जोडी आहे. देवरुख बागवाडीतलं भव्य दिव्य मैदान झालं होतं, त्याच बागवाडीच्या मैदानातल्या हा यजमानी जोडी आहे. वा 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 वा, काय कट मारलाय बैलाना, शाबास. अतिशय जबरदस्त परतान घेतला या बैलाना.
हॅलो, या जोडीचा टायमिंग आहे 18.28.
18:28 नाही चालणार, कारण 16:85 ला मैदान लॉक आहे. स्वराज जाधव हरपुडे जोडी नंबर 50, 50 नंबरची जोडी घ्या. स्वराज जाधव हरपुडे जोडी घ्या पुढे. शेवटच्या चारही जोड्या पुढे घ्या. 51, 52, 53, 54, 55, 56 जोड्या पुढे घ्या. 55.
चला हरपुडेवाले जोडी सोडा पटकन. आकाश दुधन अजूनही मुन्ना गुरव ज्यानं वाडा विशालकरांची जोडी पळवली होती. 15-12 पांड्याने हरण्या एक नंबरला आहे. सुट्टी वाजली, जोडी सुटली. आकाश दुधान जबरदस्त असा हा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. भारत आणि वजीरची जोडी आहे. जोडी गेली परतानावर वेळ झाला. गती वाढायला पाहिजे, गती वाढव, गती वाढव. बाहेरचा बैल थोडासा नरम वाटतोय. चलो येऊ दे जरा.
हॅलो हॅलो, या जोडीचं टायमिंग आहे 19.89.
19-89. बरं रे, त्या माईचा आवाज जास्त आनंद होतो. सरांच्या माईचा आवाज कमी कर. नथुराम कांबळे हाती जोडी पुढे घ्या. नरेश नथुराम कांबळे हाती जोडी पुढे घ्या. श्री आमरे सुंदर काम करतोय. टाळ्या टाकायचं भागावणीला आई बाबा बरोबर कधी जातोस काय? तन्मय अनिल कदम ओझरे. देवा गुरव स्वतः जोडी पळवतोय. बघूया देवा काय करतोय. गती वाढायला पाहिजे. 15 सेकंदाचा रेकॉर्ड आहे. सुंदर जोडी पळतोय, अतिशय सुंदर जोडी पळतोय. वाढवायला पाहिजे. बाहेरचा बैल अजून वाढव, बाहेरचा बैल अजून वाढव. येऊ दे जोरात.
हॅलो, जोडीचं टायमिंग आहे 18.17.
18-17 नाही चालणार. ए डाव्या बाजूचे झाले, आता कसे येते? जरा सांभाळा. चला जोडी नंबर 52 नरेश नथुराम कांबळे हाती. 52 नंबर हातीचे कांबळे जोडी घ्या पुढे. 52, 53 आणि 54 आणि 55 चारच जोड्या पळायच्या बाकी आहेत. पहिल्या 10 घाटी जोड्या तयार करा. घाटीवाले वेळ काढू नका, जोड्या तयार करा. 10 नंबरला 1685 चिखलीवाले. काय झालं, जोडी काय येत नाही? हातीचे कांबळे येणार आहेत का नाही? ए हातीवाले, अरे एवढा मैदान पटापट झाला आणि आता शेवटच्या शब्दा काय वळवायला लागलाय. चला जोडी नंबर 53 केदार वर्मा वरदान प्रसन्न किरण कदम रामपूर चित्तन आणि बाजी घ्या पुढे. किरण कदम रामपूर चिपळूणवाले आपली जोडी घ्या पुढे. त्या हातीवाले मग राहू दे तिकडे मागेच.
16:85 ला मैदान लॉक आहे. हा घ्या घ्या. रामोने रामोने जोडी आली. या पुढे चित्तर आणि बाजी. चिपळूणात आलेली जोडी आहे रामी हमने. सुट्टीला चला. केदार वर्गण प्रसन्न किरण कदम रामपूर चिपळूणकरांचा डावीकडे आला चित्तर आणि उजवीकडे आला बाजी. जोडीचा ड्रायव्हर असणारा अमोल गुरव. जाऊ दे जोरात, जाऊ दे, वाडे वाडे वाडे. वा वा वा, काय गती लागले बघा बैलाची, जबरदस्त. येताना वाडे वाडे, आला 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 आला, जबरदस्त, अतिशय जबरदस्त. नाथ खुळा गणपती पळा.
हॅलो, या जोडीचं टायमिंग आहे 16.78.
1678, 1678 वाला आता ना, 1685 वाला शेवटच्या क्षणाला बाहेर गेला. 1678 वाला आलाय खरा, पण तो गॅसवरच आहे. हे कुठले आले? हातीवाले काय? हा पळवा. 1678 ला मैदान लॉक आहे. हातीवाले कुठं निघाले? तिकडे जाऊ नको बाळा, लाडक्या बहिणी आहेत. हा आपलंच जा, आपलंच जा. सुंदर जोडी पडते बघा, सुंदर जोडी. वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वासरू बघा काय सुंदर आहे बाहेरच्या बाजूला. होऊ दे जोरात. वेळ सांगा.
हॅलो, या जोडीचं टायमिंग आहे 23.72.
23.72. यानंतर जोडी नंबर 54 आस्था मिलिंद सावंत हरपुडे. हा आले बघा हरपुड्यातल्या सावतांचा साग आला. बिबवा आणि बंट्या. मराठवाडीचे अध्यक्ष मिलिंद सावंत यांचा बिबवा आला. बाजूला वा, बिबवा चटका देतो. सावतांचा बिबवा. सोडा पटकन, सोडा पटकन. बघूया ही जोडी पहिल्या नंबरात येणार का? विहान जाधवच्या हातात जोडी दिली आहे. सुट्टी करायला पांढऱ्या गुलाब आणि प्रकाश बाटे. बंट्या आणि बिबवा. ही जर जोडी एक नंबरला आली तर अक्षय कडून ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
चला, शेवटची जोडी, विराज कांबळे हरपुडे, जोडी पुढे घ्या. विरान जाधव, जाऊ द्या जोरात, जाऊ द्या जोरात, गती वाढव. बघा कसा पिपळा पळतो. सुंदर जोडी पळते, जरा टाळ्या वाजवा. अध्यक्षांची जोडी आहे. सुंदर. येऊ द्या, येऊ द्या, वाढा, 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 वाढा. अरे वा, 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 काय झालं, काय झालं, वाढव. शाबास. जबरदस्त बैल आहे. बैल मात्र तावाचा आहे, नाद नाही करायचा.
या जोडीचं टायमिंग आहे 20.6.
20.6. चला, शेवटची जोडी, विराज कांबळे हरपुडे. जोडी आली पंच, जोडी आली. शंभू बैलाचे मालक नावले साहेब सुचित येले यांच्याकडून राजू ड्रायव्हर शिरोलीकर 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. राजू ड्रायव्हर, आपण इथे येऊन आपलं बक्षीस घेऊन जा. अध्यक्ष, आम्हाला विसरलो परत तुम्ही. हा, येऊ द्या, येऊ द्या. सुट्टी वाजली, जोडी सुटली. शेवटची जोडी आहे गावठी गटातली. बाजूला ये, बाजूला. जोडी बाद.
भव्य दिव्य अशा नागरी स्पर्धा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहेत. सर्वांना मी धन्यवाद देतो. या स्पर्धेसाठी आलेल्या सर्व शेतकरी बंधू असतील, मान्यवर असतील व तमाम रसिक प्रेक्षकांना धन्यवाद देतो. या स्पर्धेसाठी हॅलो, या स्पर्धेसाठी ज्या सन्माननीय देणगीदारांनी आम्हाला देणगी दिली आहे, त्या सन्मान.